आपण म्हणताल की बाबा हे कष्ट करीत तर सगळेच कष्ट करतात, परंतु हे कष्ट वेगळं आहे. ज्याला हमेशा चोर दरोडेखोर म्हणून गावा कुसाच्या बाहेर पळवलं जात होतं. अगदी तुम्हाला सांगायचं झालं तर रस्त्यावर सुद्धा यायला परवानगी नव्हती. अशा औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामधील एक व्यक्ती आयुष्याला कटाळतो, घर सोडतो आणि घर सोडून मला स्वाभिमानाने कष्टाने जगायचं आहे, मला या जगाला दाखवून द्यायचं आहे, माझ्याकडं काही नसलं तरी चालेल, परंतु मी एक दिवस सगळ्यांचे मन जिंकेल, अशा विचाराचं एक कुटुंब. मी पैठण या तालुक्यामध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी सुरुवातीची अवस्था इतकी भयानक होती की त्या ठिकाणी लोक एकत्र आले, त्यांच्याकडे कोणी बोलायला लागलं तर रस्त्यावर यायला त्यांना परवानगी नव्हती. आणि रस्त्यावर जर कोणी आलं तर पहिले पोलीस गराडा घालायचे आणि पैठण पोलीस स्टेशनला जाऊन टाकायचे आणि त्यांच्यावर पेंटिंग गुन्हे टाकले जायचे. कुणी करत असेल कुणी नसेल, परंतु करणाऱ्यांनी काय करावं? ज्याला घर नाही, दार नाही, ज्याला राहायला तीर्थ नाही, ज्याला जनावरापेक्षा भयंकर जीवन आहे, असं हे कुटुंब लहान मोठं बाया पोरं सहित भिक्षा मागणार दिवसा आणि संध्याकाळी पोटाची उपजीविका भागवण्याकरता छोट्या मोठ्या अन्नधान्याच्या चोऱ्या करत होते. त्यांना राहायलाच नव्हतं, त्यांना शासनात सुविधाच नव्हत्या. परंतु अशातून एक भाऊसाहेब भोसले म्हणून आहे, हा रावसाहेब भोसले म्हणून आहे, अशातूनच जीवनाला कटाळे, मला स्वाभिमानानं जगायचं, मला कष्टाने राहायचं आहे, अशा विचारांना ते गाव सोडून निघून आले आणि नवरा बायको या ठिकाणी येऊन चांगल्या रीतीने उद्याचा संदेश, आपला पुढचा आयुष्य, आपला विषय गेला परंतु पुढचा विषय चांगल्या रीतीने जीवन जगायचं आहे आणि पुढच्या विषयाला आपण कुठेतरी हे करायचं आहे. त्या अनुषंगानं त्यांनी एक चहाचा हातगाडा चालू केला, भजीपाव विकायला चालू केले आणि चहा करता करता भजीपावचं चालू केलं, वडापाव चालू केले, पुन्हा मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं आणि त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दर्शवायचंच म्हणलं तर या ठिकाणी आपण वरती बघताय दर वर्षाला चार ते पाच लाख रुपयाची बोकडं या ठिकाणी विकली जातात. ते बोकडं लहान घ्यायचे आणि लहान बोकडं घेऊन त्यांचा सांभाळ करायचा, त्या ठिकाणी त्यांना ते विकायचे, पुन्हा बारकी बोकडं घ्यायचे. ह्याच्यातूनच जीवन उभं करून त्यांनी स्वाभिमानानं जीवन म्हणून काय जगायचं आहे, तर मी एक गुंठा जागा घेईल, त्या ठिकाणी घर बांधेल आणि त्या ठिकाणी मी उद्याच्या युगाला दाखवून देईल की आपण आम्ही जंगली आहोत, आम्ही रानामध्ये राहणारे आहोत, परंतु रानामध्ये राहत असताना देखील आम्ही निसर्गाचे पूजक आहोत. हे जर पाहायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मी हमेशा दहा वर्षे बोलत असतो की आदिवासी पारधी समाज हा निसर्गपूजक आहे. तो शिकारी जरूर करून खातो, परंतु शिकार का तर जंगल राहिलं तर शिकारी मिळतील, त्या ठिकाणी पर्यावरण स्वच्छ राहील. आणि त्याच विचारानं आज आपण बाहेर पाहिलं, या झोपडीच्या बाहेर वीस आंब्याची झाडं आहेत, या झोपडीच्या बाहेर दोन बदामाची झाडं आहेत, या झोपडीच्या बाहेर चांगल्या रीतीनं त्यांनी रसवतही केलेलं आहे. त्या ठिकाणं त्यांनी पंक्चर काढण्याचं दुकान चालू केलेलं आहे. या ठिकाणं मिसळ पाव, वडा, त्या ठिकाणं चहा, विविध विषयांना आपण कष्टानं राहायचं असं वेगवेगळ्या मुलांना त्यांनी चांगल्या व्यवसायाच्या मार्गात आणलेलं आहे. या भोसले कुटुंबाला एक चांगल्या रीतीचं कौतुक करताना गेले सहा वर्ष त्यांचे माझे संपर्क आहे, परंतु सहा वर्षामध्ये ते मला हमेशा म्हणायचे, दादा आमच्याकडे एकदा तरी येऊन जा. मला एकच त्यांची आवड आहे, त्यांचं कष्ट आणि त्यांचं मेहनत. या मेहनतीवर त्यांनी सगळ्यांची मनं जिंकलेली आहे. आम्ही फक्त नामधारी पाहतो, जीवन काय आहे, संघर्षाचा धागा काय आहे हे दाखवताना, चोर दरोडेखोर हे नावाची कलंकित दरी दूर करताना, एक जीव करताना यांच्या मनातील भीती दूर झाली पाहिजे, यांना स्वाभिमानानं जीवन जगता आलं पाहिजे. आणि ते कोण आहेत तर ते आदिवासी पारधी समाज आहे. तो चोर नाही, तो कष्टकरी आहे, तो सन्मानाने जीवन जगणार आहे. फक्त त्याला सांभाळून घ्या, त्याला गावकुसाच्या आत घ्या आणि त्याला गावकुसाच्या आत घेतल्यानंतर शासनाच्या सवलती त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचवा. जरूर एक दिवस उद्याच्या युगामध्ये एक चांगल्या रीतीचा संदेश, उद्याची पिढी यांचे देखील I S होतील, यांचे देखील I P S होतील, या विचारानं गेले तीस वर्ष आम्ही निस्वार्थपणानं काम करत असताना हजारो पीडित कुटुंबाला आपण चांगल्या प्रवाहात आणलं. ते दर्शवण्याचा जर विषय झाला तर आज आपण हे बघा, या ठिकाणं ज्याला ज्याला कलंकित नजरेनं पाहिलं गेलं होतं, ज्याला या व्यवस्थेनं गाव सोडून पळण्याची ज्याला वेळ आली होती आणि गाव सोडून चोर म्हणून पळायचं, माणूस म्हणून जगायचं नाही, चोर म्हणून पळवायचं आणि चोर म्हणून पळायचं. आणि हे पळत असताना रोज एकाच्या बांधावर झोपायचं, रोज एकाच्या झाडाखाली झोपायचं, एका दगडाच्या आडुसाला जायचं, शेजाऱ्यांनी पोलिसांनी शेजारून पोलिसांनी पळत राहायचं, यांचा तपास करत राहायचा. आणि तपास करत असताना यांनी कोणत्या तरी झोडप्याच्या एका दगडाच्या आडुसाला जपायचं लपायचं. हे जीवन नको आहे आता मला, मला स्वाभिमानानं जगायचं आहे. तिथून पळून आले, घर सोडलं, गाव सोडलं, दुनिया सोडली आणि नवीन दुनिया बसवण्याकरता या ठिकाणी असं सुंदर रीतीचं जीवन भोसलेने तयार केलेलं आहे. आज हे पाहताना ऊर भरून येत आहे. प्रत्येक महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील प्रत्येक व्यक्तीचं ऊर भरून येईल या ठिकाणी यांचं कष्ट आणि स्वाभिमान पाहिल्यानंतर. मित्रांनो, हे सांगायचं ह्याच्यासाठी की या ठिकाणं आपण फक्त दोन पाऊल पुढं जर विचारानं चांगले आलो तर तीन पावलं पुढं पुढं जग पुढं येत असतं आपलं जीवन सुधारण्याकरता, आपल्याला मदत करण्याकरता. परंतु आपण आळशी जीवन झटकून आपण गाव कुसाच्या आतमध्ये येण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला हमेशा बोलतं. ज्ञान विना जीवन नाही, ज्ञान विना जीवन नाही. या जगामध्ये जगताना फक्त ज्ञानाचा आधार घेतला पाहिजे, विचाराचा आधार घेतला पाहिजे आणि चांगलं जीवन जगताना चांगले विचार नेहमीच आपल्या चार लोकांमध्ये सन्मान केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
कष्टाशिवाय फळ नाही.